आपण आज 7 सप्टेंबर आणि 8 सप्टेंबर या दिवशी लागणाऱ्या आणि जे भारतात दिसणार आहे या चंद्रग्रहणाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चंद्रग्रहण म्हणजे काय, चंद्रग्रहणाच्या भारतातल्या वेळा काय आहेत, पूर्ण जगात हे चंद्रग्रहण किती वेळेपर्यंत दिसणार आहे, त्याचप्रमाणे गर्भवतीने हे पाळायचे की नाही आणि याचा सूतक काळ लागणार आहे का, सूतक काळ हा कधीपासून लागणार आहे आणि कशा प्रकारे हे चंद्रग्रहण आपल्याला पाळायचं, ही सगळी माहिती धार्मिक आणि शास्त्रीयदृष्ट्या आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. हे या वर्षीचं सगळ्यात मोठं ग्रहण आहे आणि जगातल्या 77% लोकांना म्हणजे जवळजवळ 7 अरब लोकांना हे ग्रहण पूर्णपणे पाहता येणार आहे. 7 सप्टेंबरचं या वर्षीचं हे दुसरं चंद्रग्रहण आहे आणि हे भारतामधून दिसणार आहे. हे चंद्रग्रहण रविवारी म्हणजे या दिवशी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला आपल्या इथे दिसणार आहे. या दिवशी चंद्र लाल रंगाचा दिसणार आहे. यालाच ब्लड मून असं देखील संबोधलं जातं. या चंद्रग्रहणाचा सूतक काळ मान्य होणार आहे, पण तो कशा पद्धतीने गर्भवतीने पाळायचा हे देखील व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे धार्मिक कार्यावर या खगोलीय घटनेचा प्रभाव पडणार आहे. आता 2025चं पहिलं जे चंद्रग्रहण होतं 14 मार्चला होळीच्या दिवशी, ते भारतातून दिसलं नव्हतं. आता हे चंद्रग्रहण भारतात मान्य होणार आहे, भारतात दिसणार आहे. म्हणून भारतासह जिथे जिथे हे दिसणार आहे त्या सगळ्या देशांमध्ये या चंद्रग्रहणाची उत्सुकता लागलेली आहे. ग्रहण या खरं तर खगोलीय घटना आहे. त्याचप्रमाणे चंद्रग्रहण ही सुद्धा जेव्हा पृथ्वी ही चंद्र आणि सूर्याच्या मध्ये येते आणि पृथ्वीची सावली ही चंद्रावर पडते आणि या सावलीमुळे चंद्र अंशतः किंवा पूर्णतः झाकला जातो, या घटनेला चंद्रग्रहण असं म्हणतात. आता हे जे ग्रहण आहे हे खग्रास चंद्रग्रहण आहे. 7 सप्टेंबरला जे चंद्रग्रहण दिसणार आहे ते खगोलप्रेमींसाठी खरंच एक रोमांचक कारण घटना आहे. आता आपण या ग्रहणाचा अचूक वेळा आणि सूतक काळाची वेळ बघूया. बऱ्याच ठिकठिकाणी वेगवेगळ्या वेळा तुम्हाला बघायला मिळतात, परंतु घाबरून जायचं कारण नाही, कारण बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात ही माहिती दिली जाते. जसं की चंद्रग्रहणाचा स्पर्श मध्य मोक्ष भारतामध्ये सुरुवात आणि भारतामध्ये शेवट, तसेच पूर्ण जगातील सुरुवात आणि जगामध्ये या ग्रहणाचा शेवट कधी होणार आहे, कुठल्या देशातून हे ग्रहण कधी संपणार आहे, अशा पद्धतीने झोन्सप्रमाणे हे सांगितलं जातं. चला तर मग भारतातल्या वेळा बघू. या जगभरातल्या वेगवेगळ्या देशातून वेगवेगळ्या वेळी हे ग्रहण दिसतं, तर हेच अगदी सिंपल करण्यासाठी भारतामधून कधी दिसणार आहे आणि भारतातली याची वेळ काय आहे या व्हिडिओमध्ये हे मी अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. हे ग्रहण 7 सप्टेंबरला म्हणजे रविवारी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 12 वाजल्यानंतर म्हणजेच 8 तारीख लागते, म्हणून 8 तारखेच्या मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटांनी हे ग्रहण आपल्या इथे संपणार आहे. म्हणजेच काय, तर हे ग्रहण 9:57 सप्टेंबरला रात्री ते मध्यरात्री 8 सप्टेंबरला 1 वाजून 27 मिनिटापर्यंत हे ग्रहण आपल्याकडे आहे.
आता तुमच्या मनातला जो प्रश्न आहे की सूतक काळ कधी लागतो, तर हा सूतक काळ जो आहे हा रविवारी म्हणजेच 7 सप्टेंबरला दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून चालू होणार आहे. ते मोक्ष काळापर्यंत म्हणजे ग्रहण संपेपर्यंत म्हणजेच 8 सप्टेंबर मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत हा सूतक काळ आणि सूतक वेळ पाळायचा आहे. परंतु आजारी माणसं, वृद्ध, गर्भवती आणि लहान मुलं यांच्यासाठी हे ग्रहण, या ग्रहणाची जी सूतक वेळ आहे ही 7 सप्टेंबर म्हणजेच रविवारी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटापासून चालू होईल. ते मोक्ष काळापर्यंत म्हणजेच ग्रहण सुटेपर्यंत असणार आहे. आता आपण बघूया हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे. हे ग्रहण भारतात तर दिसणारच आहे, परंतु त्याचप्रमाणे हे ग्रहण इतर देशांमध्ये, जसं की हे ग्रहण संपूर्ण आशिया खंडात दिसणार आहे, ऑस्ट्रेलिया, युरोपमध्ये दिसणार आहे, न्यूझीलंड, पश्चिमी आणि उत्तरी अमेरिकामध्ये सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे, आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकेच्या पूर्व भागात हे ग्रहण दिसणार आहे. आता या सगळ्या वेळा ज्या आहेत या मी फक्त तुमच्या माहितीसाठी सांगितलेल्या आहेत, परंतु गर्भवती किंवा इतर कुणीही ग्रहणामुळे तुमच्या जीवनावर, तुमच्यावर काही विपरीत परिणाम होईल असा विचार करू नये, कारण ग्रहण ही एक शास्त्रीय खगोलीय घटना आहे. पूर्वी चंद्राला किंवा सूर्याला राहू केतूने गिळला आहे म्हणून अचानक अंधार पडलाय किंवा अचानक चंद्र सूर्य गायब झालाय अशा पद्धतीची धारणा होती आणि त्याचा विपरीत परिणाम होतो असं मानलं जाईल. परंतु आता आपल्याला माहिती आहे की हे एक खगोलीय घटना आहे आणि कशामुळे होते, त्यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या गर्भातल्या बाळावर, गर्भवती असाल तर याच्यात काही विपरीत परिणाम होईल, चुकून काही गोष्टी घडल्या तर असं विपरीत होईल हे मनातून काढून टाका. गर्भवती असाल किंवा आजारी वृद्ध असाल तर अगदी स्ट्रिक्टली हे ग्रहण पाळण्याची गरज नाही. मला माहिती आहे माझं हे वक्तव्य बऱ्याच जणांना आवडणार नाही, परंतु याची भीती कुठल्याही पद्धतीने मनात बाळगू नका. अगदी काही गोष्टी तुम्ही शिथिल केल्या नाही पाळल्या, जसं की गर्भवतीने लघवीला जाणं, खाणं पिणं या गोष्टी गरजेच्या आहेत आणि त्या नाही केल्या, बराच काळ तुम्ही पाणी नाही प्यायलात, अन्न नाही खाल्लं तर डिहायड्रेशन होऊ शकतं, बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून या गोष्टी म्हणजे मोठ्याचं ऐकल्याने समाधान मिळावं, त्याचप्रमाणे धार्मिकदृष्ट्या काही केल्याचे समाधान मिळावं यासाठी म्हणून तुम्ही या काळात जे पठण पाठन करायचे असतात, गोष्टी करायच्या असतात त्या गोष्टी करू शकता. तुमच्या मनात भीती राहू नये म्हणून अथर्व शीर्ष, हनुमान चालिसा, देवीचे स्तोत्र अशा पद्धतीने स्तोत्र म्हणू शकता. परंतु अगदीच स्ट्रिक्टली एका जागी बसून राहायचं, कुठे जायचं नाही, आडी टाकून बसायचं, अशा पद्धतीच्या गोष्टी कृपया करू नका. ही सगळी माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगात पडेल आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.